पेशंटची काळजी घेऊन दर्जेदार सुविधा देणाऱ्या आत्मा मालिक हॉस्पिटलला NABHचं मानांकन प्राप्त झालं असून अत्यंत कमी कालावधीत हॉस्पिटल प्रशासन व कर्मचारी यांच्या उत्कृष्ट सेवेतून हे मानांकन प्राप्त झालं आहे. NABH मान्यता कार्यक्रम 2005मध्ये सुरू करण्यात आला. हा कार्यक्रम सार्वजनिक आणि खाजगी रुग्णालयामध्ये आरोग्य सेवेची गुणवत्ता आणि रुग्णांची सुरक्षितता सुधारण्याच्या उद्देशानं सुरू करण्यात आला. त्यानंतर NABH मान्यता कार्यक्रम अधिक उंचीवर गेला, ज्याची मानके इतर जगातील आरोग्य सेवा मान्यता मानकांच्या बरोबरीनं असून आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता प्राप्त आहे. इंटरनॅशनल सोसायटी फॉर क्वालिटीद्वारे मान्यता प्राप्त आहे. असं मानांकन आत्मा मालिक हॉस्पिटल कोकमठाणला मिळालं असून ही आपल्यासाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. 30 जून रोजी आत्मा मालिक हॉस्पिटलचं ऑडिट करण्यासाठी डॉक्टर संकेत पटेल हे अहमदाबाद, गुजरात इथून ऑडिटसाठी आले होते. त्यांनी केलेल्या ऑडिटनुसार आपल्याला दिल्ली इथून NABHचं सर्टिफिकेट प्राप्त झालं आहे. याद्वारे आता पेशंटची काळजी आणि सुविधांवर जास्त भर असणार आहे आणि याचा मोठा फायदा रुग्णांना होणार आहे. या कामी हॉस्पिटलचे CEO Nitin Patil sir, त्यांची टीम, व्यवस्थापक सुनील पोकळे सर आणि सर्व स्टाफचं संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी खूप खूप अभिनंदन केलं असून हॉस्पिटलच्या पुढच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच आत्मा मालिक हॉस्पिटलला ISO मानांकन देखील प्राप्त झालं आहे. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, कोकमठाण.